ओम नम शिवाय हर हर महादेव भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो आज मी तुम्हाला शिवलीला अमृत मधील अकरावा अध्याय सांगणार आहे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा तसेच कमेंट मध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल श्री गणेशाय मह नित्य शिवभक्ती शिवपूजा शिवलीला अमृत श्रवण करण्यात ज्यांना आनंद वाटतो ते न धन्य आहेत सूत म्हणतात रुद्राक्ष भस्म धारण करणाऱ्याचे पुण्य अपार असते एक हजार रुद्राक्ष धारण करणारा शिवस्वरूप मानून इंद्र त्याला वंदन करतो त्याच्या दर्शनाने अनेक जीवांचा उद्धार होतो दोन दंडात सोळा सोळा शिखेमध्ये एक अशी रुद्राक्ष बांधून त्यावरून केलेले स्नान त्रिवेणी स्नाना इतके फलदायी होते मणगटात बारा बारा गळ्यात एकशे आठ रुद्राक्षाची माळ धारण केल्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते एकमुखी रुद्राक्ष विशेष फलदायी त्याप्रमाणे पाच सहा आठ चौथ्या मुखाच्या रुद्राक्षावर शिवमंत्राचा जप केल्याने ते पुण्यकारक होतात रुद्राक्ष शिवपूजन केल्याचा प्रभाव किती असतो या संबंधीची कथा एका काश्मीर देशात भद्रसेन नावाचा पुण्यात्मा न्यायी राजा होता त्याचा प्रधान ज्ञानी नीतीवान प्रजाहित दक्ष होता प्रजा राजाची स्तुती करीत होती सुंदर पती व्रता पत्नी विद्वान व गुणी मुलगा सर्वज्ञ गुरु हुशार गुनिलक्त शिष्य आरोग्य संपन्न शूरदाता हे सर्व पूर्व जन्मातील पुण्याईने प्राप्त होतात पुत्रप्राप्तीसाठी राजा भद्रसेन आणि मंत्री यांनी पुष्कळ अनुष्ठाने व्रते केली तेव्हा त्या दोघांना एक एक पुत्र झाला राजाचा मुलगा सुधर्म प्रधानाचा मुलगा तारक दोघी ही जन्मापासून शिवभक्त होते सतत शिवाचे ध्यान करीत माता पिता एकुलता एक पुत्र म्हणून मौल्यवान दागिने वसरे घालून त्यांना परंतु दोन्ही बालकाला साधेपणाने राहणे पसंत होते ते अंगावरील मौल्यवान वसरे ब्राह्मणांना देऊन टाकत आणि अंगाला भस्मलेपन करून रुद्राक्षाच्या माळा घालीत शिवपूजा शिवाचे ध्यान शिवकीर्तन भजन शिवनामाचा जप यामध्ये ते रमून जात हेच काम त्यांना प्रिय वाटे एकदा राजाच्या पुण्याईने पाराशर ऋषी काही ऋषींना घेऊन राजाकडे

आपली दोन्ही मुले ऋषींच्या पायावर घातली आणि राजा व प्रधान म्हणाले गुरुदेव आम्हा दोघांची दोन मुले रात्रंदिवस शिवपूजा शिवध्यान शिवनामाचा जप या दंग असतात त्यांना मौल्यवान वस्त्रे आभूषणे आवडत नाही ते कोणाशी बोलत नाही राजसू वैभव यांना आवडत नाही यांचे पाहून आम्हाला यांची काळजी वाटते की पुढे हे तरुण झाल्यावर राज्यकारभाराची सूत्रे कशी सांभाळतील मुलांना आशीर्वाद देत त्यांच्या तेजस्वी मुखांकडे पाहून पराशर ऋषींना आनंद वाटला हे म्हणाले शिवभक्त झाले या संबंधीची कथा मी तुम्हाला सांगतो काश्मीर देशातील नंदीग्राम नावाच्या शहरात महानंदा नावाची वेश्या होती ती अत्यंत धनवान सर्व प्रकारची वैभव सत्ता तिच्याजवळ होती तिच्या अप्रतिम गायन कलेमुळे नृत्यातील प्रावीण्यामुळे शहरातील उच्च श्रीमंत व्यापारी अधिकारी तिच्याकडे येत परंतु ती आपल्या व्यवसायातही पतिव्रता होती ज्या दिवशी एका पुरुषाबरोबर संबंध ठेवला जात असे त्या दिवशी अन्य पुरुषाला ती ती भेटत नसे मग तो कितीही याशिवाय परम शिवभक्त होती सोमवार प्रदोष शिवरात्रीचे व्रत एक लक्ष बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करून पूजा करत असे अन्नछत्र ही तिने चालवले उदार आणि वृत्तीने ती दाने होते श्रावणात एक कोटी शिवलिंगे तयार करून त्याची पूजा ब्राह्मणाकडून करून घे त्यांना दानदक्षिणा दे तिने आपल्या घरी एक कुत्रा आणि एक माकड होते तिच्या नृत्यशाळेत त्यांना बांधून ठेवले होते कौतुकाने त्यांच्या अंगाला भस्म लावले त्यांच्या गळ्यात रुद्रक्षाच्या माळा घालीत असे आपल्या प्रसन्नतेसाठी तिने त्यांनाही शिवभजनाच्या ताल्यावर नाच करायला शिकवले ती नाचू लागली की ते दोघेही नाचात तेथे ते शिवपूजा शिवकीर्तन गायन होत असे महानंदेच्या संगतीने त्यांना शिवभक्ती घडत असे नृत्यशाळेतच तिचे छोटेसे शिवमंदिर होते एकदा तिची भक्तीपरीक्षा करण्याकरता शिवाने व्यापाऱ्याचे रूप घेतले व ते महानंदेकडे आले शिवाचे पुरुषी लावणे पाहून ती तन्मय झाली त्यांचे स्वागत करून तिने त्यांना मंचकावर बसवले त्यांच्या हातातील रत्न खडित देणे पाहिले त्या क्षणी व्यापाऱ्याने ते खंग काढून महानंदेच्या हाती दिले महानंदेला आनंद झाला ती म्हणाली आजपासून मी तुमची दासी झाली असा करार झाला व्यापाऱ्याने ते मान्य केले त्यानंतर व्यापाऱ्याने आपल्या जवळील दिव्य शिवलिंग काढून तिच्या जवळ देत म्हटले हे शिवलिंग मला प्राणापेक्षा प्रिय आहे हे भंगले जळून गेले किंवा हरवले तर मी प्रवेश करीन म्हणून तू हे शिवलिंग काळजीपूर्वक जपून ठेव माझे व्रत फार कठीण आहे ह अवश्य म्हणून महानंदीने तेजस्वी ते शिवलिंग नृत्य शाळेत नेऊन ठेवले थोड्या वेळाने ती दोघेही रत्नखचित मंचकावर झोपली तिला झोप लागली पाहून शंकरांनी लीला केली नृत्यशाळेला आग लागली आगीच्या ज्वाला पाहून लोक करू लागले महानंदा शांत झोपलेली होती तिला व्यापाऱ्याने जागे केले ती धावतच गेली तेथे बांधलेला कुत्रा व माकड यांना मुक्त केले ते पळत के जंगलात निघून गेले आणि तेवढ्यात नृत्यशाळा भस्मसात झाली आणि अग्नी शांत झाला तेव्हा व्यापाऱ्याने विचारले महानंदे माझे दिव्य शिवलिंग या आगीत जळाले की काय तुला मी काळजीपूर्वक सांभाळून ठेवण्यास सांगितले होते एक तास महानंदा घाबरी झाली शिवलिंग भस्मसात झाले या विचाराने पश्चाताप करून रडू लागले व्यापारी म्हणाला आपल्या कराराचा आज दुसरा दिवस आहे परंतु शिवलिंग भस्म झाले म्हणून ठरल्याप्रमाणे मी अग्नी प्रवेश करतो असे म्हणून व्यापाऱ्याने चित्ता तयार केली आणि ओम नमस् शिवाय ओम नमस् शिवाय म्हणून चित्ते तोडी घेतली हे पाहून महानंदा फार दुःखी झाली तिने ब्राह्मणाला बोलावून आपली संपत्ती महाल सर्वांचे दान केले त्यानंतर तिने स्नान केले अंगाला भस्म लावले रुद्राक्ष धारण केले शिवाचे ध्यान केले आणि त्याच अग्नि कुंडात हर हर शिव शिव हर हर शिव शिव म्हणून उडी टाकली त्या क्षणी उदय चला सूर्य प्रकट व्हावा तसे भगवान श्री शंकर प्रकट झाले त्यांनी वरचे वर चेंडू झेलेला त्या सहजपणे महानंदेला वरचे वर उचलले छातीशी धरून म्हणाले मी तुझ्यावर प्रसन्न आहे हवा तो वर माग देवा हे सर्व नंदीग्राम नगर उद्धरून न्यावे तथाच तू मनात शिव अंतर्धाम पावले अशा प्रकारे आपली माता बंधू नगरवासी यांच्यासह महानंदा शिवलोकी गेली त्या शिवलोकी आधी व्याधी क्षुदा तृष्णा नाही म्हणून तेथे भेदबुद्धी काम क्रोध दुःख मत मत्सर नाही तेथील पाणी ही कथा सांगून पराशर ऋषी म्हणाले राजा महानंदेने पाळलेले माकड आणि कुत्रा या जन्मी सुधर्मा आणि तारक म्हणून जन्माला आले आहे पूर्वजन्मीच्या शिवभक्तीच्या पुण्याईमुळे या जन्मी त्यांना मानव देह हो अधिकाराप्रमाणे मिळाले ते दोघे योग्य वेळ येताच त्यांच्या अधिकाराप्रमाणे उत्तम राज्यकारभार करतील तुम्ही त्यांची चिंता करू नका ते तुम्हाला शिवभक्तीची दीक्षा देतील भद्रसेन राजाने प्रधान आपत्यासह पराशर ऋषींना साष्टांग नमस्कार केला ते म्हणाले आम्हाला सुपुत्राचा लाभ झाला आम्ही धन्य झालो आता हे दोघे किती काय राज्यकारभार करतील यांचे आयुष्य किती आहे हे कृपया आम्हाला सांगावे कारण ते दोघे नवसाचे एकुलते असल्याने आम्हाला प्राणप्रिय आहेत म्हणून आपल्याला विनंती आहे पराशर म्हणाले राजा खरे सांगितले तर तुम्हाला दुःख होईल आणि खोटे बोलले तर मला पाप लागेल तेव्हा एक आज तुझ्या मुलाला बारा वर्ष पूर्ण झाली आहेत आजपासून सातव्या दिवशी तुझा मुलगा मृत्यू पावेल हे एक तास राजा मूर्छित होऊन पडला सर्व जनता शोक करू लागली अंतपुरातील स्त्रिया रडू लागल्या राजा शुद्धीवर येता हाय हाय करू शोक करू लागला तेव्हा पराशा ऋषीने त्याला सावध करून धीर देत म्हटले राजा मी काय सांगतो ते एक जेव्हा सर्व चराचर चरा केवळ ब्रह्ममय होते तेव्हा अह ब्रह्म असे स्फोरण होऊन महत नावाचे तत्व मायेने उत्पन्न झाले सत्व रश तम हे त्रिविध अहंकार शिवाच्या इच्छेने घडून आले शिवाने सत्वापासून विष्णू रजापासून विधाता तमोगुणापासून गुणापासून सर्व विनाश करणाऱ्या रुद्राला निर्माण केले सृष्टीच्या रचनेची विधा त्याला आज्ञा केली आणि चार वेदाचे सार असणारा रुद्राध्याय शिकवला हे रूप आहे असे जाणून विधात्याने आपल्या सात पुत्रांना उपदेश दिला रुद्राध्यायाच्या अनुष्ठानाने आयुष्य वाढते म्हणून हे राजा भद्रसेना तू रुद्राची आवर्तने कर शिवाला अभिषेक कर याच्या प्रभावाने तुझ्या पुत्रावरील मृत्यूचे संकट दूर होईल आणि तो चिरंजीर होईल शंभर घट आणून त्यात गंगेचे पाणी भर त्यावर आम्रा ची, पाने ठेव रुद्र करून ते पाणी मंत्रून तुझ्या मुलाच्या अंगावर शिंपड अशा प्रकारे रोज दहा हजार वेळा असे सात दिवस जलसिंचन करावे तर तुझा मुलगा वाचेल पराशर ऋषींनी अशा प्रकारे राजाला त्याच्या मुलाला मृत्यू संकटातून वाचवण्याचा उपाय सांगितला राजाला समाधान वाटले त्यांनी भक्तीभावाने ऋषीना नमस्कार केला व म्हणाला हे हे सर्व अनुष्ठान करावे कारण आपण सर्व ऋषींमध्ये श्रेष्ठ मुरवी आहात मी सर्व तयारी करतो त्यानंतर पराश ऋषींनी अत्यंत विरक्त सुशील शुभ क्षणयुक्त असे हजार ब्राह्मण बोलवले हजार मातीचे घट गंगाजलाने भरले त्यावर आम्र पल्लव ठेवले दिव्य अनुष्ठान मांडले रुद्राच्या घोषाचा प्रारंभ झाला सहा दिवस झाले सातव्या दिवशी सूर्य मध्यानही आला तेव्हा राजपुत्राचा मृत्यू समय जवळ आला आणि राजपुत्र होऊन पडला थोडा वेळ त्याची हालचाल बंद पडली हे पाहून राजा चिंतित झाला पराशर ऋषीने राजाला धीर दिला राजपुत्राच्या देहावर अभी केलेले पाणी होता त्या जलाच्या प्रभावाने राजपुत्र सावध झाला उठून बसला राजाला आनंद झाला उपस्थित असलेले सर्वजणही प्रसन्न झाले पराशर म्हणाले तू बेशुद्ध अवस्थेत काय अनुभव घेतला ते सांग तेव्हा राजपुत्र म्हणाला गुरुदेव एक भयंकर दिसणारा काळ पुरुष मला घेऊन चालला होता त्याचे लाल भडक ढोळे तसेच भाळावर शेंदूर वाढलेली दाढी काळा भिन्न होता त्याच वेळी चार तेजस्वी पुरुष आले त्यांनी त्या काळ पुरुषाच्या हातून मला मुक्त केले आणि त्याला मारीत मारित ते घेऊन गेले मुलाने सांगितलेला अनुभव अंगावर आनंदाचे रोमांच दाटून आले ईश्वराच्या नावाचा त्याने जय जयकार केला पराश ऋषींसह सर्व ब्राह्मणांना नमस्कार घातला सर्वत्र मंगलवाद्याचा गजर सुरू झाला आकाशातून देवतांनी पुष्पवृष्टी केली या प्रसन्नपूर्वक वातावरणात ब्राह्मणांनी मंत्र जप करून हवन प्रारंभ केला आणि हवन पूर्ण करून अनुष्ठानाची समाप्ती केली आमंत्रित ब्राह्मणांना भोजन देऊन इच्छेप्रमाणे दान दक्षिणा दिली ब्राह्मणांनी राजपुत्राला राजाला शुभ आशीर्वाद दिला त्यावेळी ते नारद तेथे प्रकट झाले नारद व्यास ध्रुवाचे गुरु असल्याने त्रिभुवनाला वंदे आहेत चौदा विद्या चौसष्ट कला त्यांना पूर्ण अवगत असतात इंद्रारी देवतांना सुद्धा त्यांचे आदरयुक्त भय वाटते नारदाला पाहताच यज्ञातील अग्निमूर्तिमंत प्रकट झाला सर्वऋषी आणि राज परिवार राजा यांनी धावत जाऊन नारदाचे स्वागत केले त्यांना उच्च आसनावर बसून त्यांची पूजा केली नमस्कार करून म्हणाले स्वामी आपला त्रिभुवनात संचार असतो आपल्याला दिव्य दृष्टी आहे तेव्हा काही अद्भुत पाहिले का नारद म्हणाले मी इकडे येत असताना मार्गावर भेटले त्यात होता त्यांनी मृत्यूला बांधून चालवले होते वीरभद्र मृत्यूला विचारत होता तो कोणाच्या आज्ञेने भद्रसेनाच्या मुलाला घेऊन चालला होता त्याला दहा हजार वर्ष आयुष्य आहे राजा तू रुद्रानुष्ठान केल्यामुळे तुझ्या मुलाचे मृत्यूचे संकट टळले राजाने नारदाला नमस्कार केले नारद अंतर्धान पावले त्यानंतर राजाने रुद्राचे सहस्र वर्तन केले आपल्या पुत्राला गादीवर बसवले तारकाला युवराज केले राजा प्रधान तप कन्यास वनात निघून गेले यथावकाश ते दोघे शिवपदाच गेले तर या अध्यायाची फलश्रुती बघूया हे भद्रसेन अख्यान वाचल्याने दीर्घायुष्य संतती संपत्ती पुण्यप्राप्ती होईल यामुळे सर्व पापे गडांतरे दूर होतील मृत्युंजय मंत्राचा जप रुद्राचे अनुष्ठान केल्याने पिशाच्य बाधा ग्रह दूर होतील यावर अविश्वास दाखवणारा अल्पायुषी तमोगुणी होईल अशा लोकांच्या संगतीत राहण्यामुळे सर्वनाश होतो म्हणून शिवलीला अमृत अखंड वाचावे ते न जमल्यास अकरावा अध्याय तरी वाचावा तुम्हाला जर हा अध्याय आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा तसेच चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका धन्यवाद